शेतकऱ्यांच्या हितासाठी भारतीय किसान संघ नंदुरबार सज्ज, केंद्रीय मंत्री बाबुभाई पटेल यांच्या उपस्थितीत महत्त्वपूर्ण निर्णय. पीक विमा, बाजारभाव आणि सिंचन समस्यांवर सखोल चर्चा. संघटन बळकटीकरणावर भर. दीपक गोसावी. नमस्कार. भारतीय किसान संघ नंदुरबार जिल्ह्याची महत्त्वपूर्ण जिल्हा बैठक राष्ट्रीय स्वयंसेवक संघ कार्यालय, सुदर्शन कुंज येथे दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात आणि शिस्तबद्ध वातावरणात पार पडली. या बैठकीला भारतीय किसान संघाचे केंद्रीय मंत्री बाबुभाई पटेल यांचे विशेष मार्गदर्शन लाभले. बैठकीच्या सुरुवातीला परमपूजनीय भारत माता आणि भगवान बलराम यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर केंद्रीय मंत्री श्री पटेल यांनी नंदुरबार जिल्ह्यातील संघटनात्मक कामाचा आढावा घेतला आणि जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जटिल समस्यांवर सविस्तर मार्गदर्शन केले. शेतकऱ्यांच्या हितासाठी पीक विमा योजना आणि कर्जव्यवस्था सुधारण्यावर भर, शेतमालाला योग्य बाजारभाव मिळवून देण्यासाठी उपाययोजना, जिल्ह्यातील सिंचनाच्या समस्यांवर तोडगा काढण्यासाठी चर्चा करण्यात आली. केंद्रीय मंत्री श्री पटेल यांनी पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांवर वस्तुनिष्ठ चर्चा करून संघटन मजबूत करण्याबाबत आवश्यक सूचना दिल्या. पहिल्या सत्रानंतर कार्यकर्त्यांसोबत सहभोजन आयोजित करण्यात आले. भोजनानंतर दुसऱ्या सत्रात पुढील कार्ययोजना निश्चित करण्यात आली. जिल्हा स्तरावर संघटनात्मक विस्तार आणि नवीन सदस्य नोंदणी वाढवणे, गाव पातळीवरील बैठका आयोजित करून शेतकऱ्यांशी थेट संपर्क साधणे. जिल्हा कार्यकारिणीच्या विशेष बैठकीत आगामी उपक्रम आणि शेतकरी जनजागृती मोहिमांची रूपरेषा निश्चित करण्यात आली. या बैठकीत प्रांतमंत्री सुभाषज महाजन, जिल्हाध्यक्ष राजेंद्र माळी, जिल्हा मंत्री प्रसाद बेहेरे तसेच विश्व हिंदू परिषदेचे विजय सोनवणे यांच्यासह जिल्हा कार्यकारिणीचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.